नागलाबंदर येथील खाडी किनारा विकसित करणं, पोखरण रोड नंबर 2 येथील लक्ष्मीनारायण रेसिडेन्सीच्या सुविधा भूखंडावर मराठा भवन उभारणं, लिटिल फ्लॉवर शाळेसमोरील आरक्षित जानकादेवी मैदानाला कुंपण, भिंत आणि लेव्हलिंग करून सुशोभीकरण करणं, शिवाजीनगर येथील कैलासवासी सुधाकर चव्हाण इमारतीचं भूमिपूजन करणं इत्यादींसह इतर विकास कामांच्या भूमिपूजन करण्याच्या कामासंदर्भात मंगळवारी शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी पालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली. यावेळेला त्यांनी विविध विकास कामांसंदर्भात त्यांच्यासमवेत चर्चा केली. यावेळेला शिवाजीनगर भागात सुधाकर चव्हाण यांच्या नावानं बहुउद्देशीय इमारत उभारली जाणार आहे. त्याचं भूमिपूजन देखील लवकरच केलं जाणार असून त्यासाठी 25 कोटींचा निधी राज्य शासनानं मंजूर केल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच या कामांच्या भूमिपूजनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेळ काढावा अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. समतानगरमधील राजीव गांधी नगर, आनंदराम नगर, मिलिंद हाऊसिंग सोसायटी तसंच लोकमान्य नगरमधील सिद्धिविनायक सोसायटी या परिसरातील सर्व रहिवाशांनी 1997 साली ठाणे महानगरपालिकेच्या रस्ता रुंदीकरणासाठी स्वतःच्या घरांची जागा उपलब्ध करून दिली होती. त्यामुळेच या ठाणे शहराचा चेहरामोहरा बदललेला आपल्याला दिसून आला. त्यामुळे राज्य शासनाच्या नियमानुसार 323 स्क्वेअर फूट कार्पेट म्हणजेच 2 बाथरूमसह 1 BHKची घरं या परिसरातील सुमारे 450 रहिवाशांना मोफत देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याची मागणी देखील सरनाईक यांनी लावून धरली होती. अखेर त्यांचा मार्ग देखील आता मोकळा झाला असून त्या कामाचं भूमिपूजन देखील लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या आत करावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
संहिता लोकसभेची लागण्याची शक्यता आहे आणि अनेक प्रलंबित विकास कामं होती. आयुक्त श्री अभिजित बांगर यांनी माझा पाठपुरावामुळे अनेक विकास कामं जी होती राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मिळालेली होती किंवा ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून निधी मिळाला होता, त्याची कामाच्या कार्यादेश काही ठेकेदारांना देण्यात आला होता आणि काही देण्यात येणार आहे.
अजिबात लुकच नाही भेटत.
आचारसंहिता लागण्यापूर्वी सगळ्या कामांचं भूमिपूजन व्हावं अशी मी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि आचारसंहितेपूर्वी माझ्या मतदारसंघातील अनेक विकास कामांचं भूमिपूजन करण्याचा आग्रह मी धरलेला आहे.
श्याम थोडा खालती घे.
ते वेळ देतील ह्याच्यामध्ये काही वाद नाही, परंतु तत्पूर्वी सुद्धा काही कामांच्या वर्क ऑर्डर झाल्या नव्हत्या. त्या संदर्भात आयुक्तांची आज मी भेट घेतली आणि त्यांनी ह्या पुढल्या 2 दिवसांमध्ये तातडीनं सगळ्या वर्क ऑर्डर आम्ही संबंधितांना देऊ आणि जागेवर कामही चालू करू असं आश्वासन मला दिलं. आणि त्याचबरोबर त्यांनी ही गोष्ट सांगितली की आचारसंहिता पुढल्या आठवड्यामध्ये लागणार असल्याकारणानं शुक्रवार, शनिवार, रविवार जे 3 दिवस सुट्टीचे आहे त्याही दिवशी आम्ही कामं करणार आहोत, कारण बजेट आम्हाला सादर करायचं आहे आणि बजेट सादर करताना आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठकी घेतलेल्या आणि तत्पूर्वी 3 महिने आचारसंहितेच्या काळामध्ये ठाणे शहरातील काही नागरी विकास कामं अडकायला नको, त्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय. आणि मी आयुक्त अभिजित बांगर यांचं मनापासून अभिनंदन करेन की ठाणे महानगरपालिका हद्दीतील लोकमान्यनगर समतानगरमध्ये जे विस्थापितांचं पुनर्वसन करण्यात आलं होतं आणि त्यापैकी अनेक घरं जी आहेत ती धोकादायक झाल्यामुळे ती कोसळली होती, काही लोकांचे अपघात झाले होते, इजा झाली होती.
नाही, हात वर करे आदब कर.
तर त्या संदर्भात मी त्या पुनर्वसन वसाहतीच्या साठी पाठपुरावा करत होतो, त्यालासुद्धा माननीय आयुक्तांनी मंजुरी दिली आणि त्या संबंधित ठेकेदाराला कार्यादेश दिल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचंही भूमिपूजन करणार आहे. कारण जवळजवळ 25 वर्ष त्या लोकांचं पुनर्वसन हे रखडलं होतं आणि आज महापालिकेच्या माध्यमातून ठेकेदार निश्चित झाल्यामुळे प्रत्येकाला सर्वसामान्य जो रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित झालेला नागरिक होता त्याला आता हक्काचं पक्कं 323 स्क्वेअर फुटाचं घर हे महापालिकेच्या माध्यमातून मिळणार आहे.